कधी कधी शांतता खूप आवाज करते. ज्याचं नाव आपण विसरू शकत नाही ती व्यक्ती जेव्हा अचानक निघून जाते तेव्हा कळतं ती व्यक्ती किती महत्त्वाची होते आपल्या आयुष्यात. आपण दोघं एकत्र चालायचो त्या रस्त्यावरून जाताना आजही वाटतं तू कुठून तरी येणार आहेस आणि म्हणणार, कसा आहेस रे पागल. पण तू येणार नाही आणि मी थांबणं सोडत नाही. तू माझं प्रेम नव्हती, फक्त माझी सवय होती. आणि सवय ना आपण ब्रेकअप करून सोडत नाही, त्या आतून हळूहळू तुटत जातात. आजही मी कुठे जातो ना तर नकळतपणे तुझ्यासाठी एखादी वस्तू घेऊन ठेवतो, जणू तू परत येशील आणि म्हणशील, हे माझ्यासाठीच घेतलं ना. कसं सांगू तुला, आजही आहे तिथे जिथे तू मला सोडून गेली होतीस. लोक विचारतात, एवढं काय खास होतं तिच्यात? मी काय सांगू त्यांना, खास काही नव्हतं, पण खरं होतं. ती माझं घर नव्हती, पण तिने मला घरासारखी शांती दिली होती. मला आजही तुझ्यावर राग नाही. तुला माझ्यापेक्षा जास्त काहीतरी हवं होतं आणि मी तुला ते देऊ शकलो नाही. तू माझं भविष्य नव्हतीस, पण तू माझं एकेकाळचं सुंदर आयुष्याचा भाग होतीस.